स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshopला. मित्रांनो, हेच ते Parel Workshop. हे बघा मित्रांनो, तो पार्ट बेट ठेवलेत. हे बघा मित्रांनो, हे वर्कशॉप आहे. हे बघा मित्रांनो, हा गणपती पूर्ण तयार झाला आहे, फक्त धोतर घालायचे बाकी आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, यांचं कसं जोरदार काम चालू आहे. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हा गणपती किती उंच आहे, किती छान पद्धतीने बनवत आहे. मित्रांनो, या पाटावर ताडदेवचा इच्छापूर्ती बनवला जात आहे. बघा, हे बघा मित्रांनो, ताडदेवचा इच्छापूर्ती किती उंच बनवत आहे. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshopला. तिथे बऱ्याच गणपतीचे आज आगमन होणार आहे. तर आता आपण जाणार आहोत. आज तारीख आहे नऊ तारीख. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळं दाखवतो. चला मित्रांनो, हेच ते Parel Workshop. चला बघूया आगमन सुरू आहे का नाही. हे बघा मित्रांनो, तो पार्ट बेट ठेवलेत. आगमन झालेत, सकाळी झालेत, आपल्याला उशीर झाला यायला. हे बघा मित्रांनो, हे वर्कशॉप आहे. एंट्री नाही मित्रांनो, तरी पण आपण बाहेरून काढू. हे बघा मित्रांनो, आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. तुम्हाला दाखवतो. आत्म आपल्याला आतमध्ये एंट्री भेटणार नाही, आपण थोडंफारच बाहेरच उभा आहेत. ते म्हणले बाहेरूनच तुम्ही गणपती बघा, कारण आतमध्ये काम खूप चालू आहे मित्रांनो, म्हणून आज मी आत बाहेरूनच बघतोय. बघा किती सुंदर पद्धतीने गणपती बनवत आहे. ह्या गणपतीला कलर पण केला आहे, धोतर वगैरे घालायचं बाकी आहे. बाकी गणपतीचं काम चालूच आहे जोरसोरात. आणि मी गेलो त्याच्या पहिलंच दोन तीन गणपती गेले मित्रांनो हैदराबादला. हे बघा किती छान पद्धतीने काम करताय. घासफूस काढणं चालूच आहे त्यांचं. अजून खूप काम चालू आहे मित्रांनो. काही काही गणपती तयार झालेत. यामध्ये काळ्या चौकीचं गणपतीचं आगमन आहे, ते लवकरच आगमन होणार आहे काळ्या चौकीचं. परत सातवी गल्ली, खेतवाडीची सातवी गल्ली या गणपतीचं आगमन होणार आहे. तर हा व्हिडिओ मी let टाकत आहे, तर समजून घ्या. आगमन झालेले आहेत त्यांचे, पण इथं काम चालू आहे. मी लेट व्हिडिओ व्हिडिओ मी let blog टाकला आहे, तर समजून घ्या, त्यासाठी सॉरी. तर खूप म्हणजे खूप जोरासोरात काम चालू आहे. आतमध्ये कोणाच एंट्री नाही, आतमध्ये फक्त ते लोक मंडळावाल्यांनाच एंट्री देत आहे. बघा किती उंच मूर्ती आहे. खेतवाडी आणि च खेत सात खेतवाडीची सातवी गल्लीनंतर खेतवाडीची सातवी गल्ली आणि काळा चौकीचा महागणपतीनंतर ही सगळ्यात मोठी गणपती दिसते. आणि ही एक आहे इच्छापूर्ती, ताडदेवचा इच्छापूर्ती. किती सुंदर पद्धतीने बनवत आहे बघा ते लोक. एवढ्या मोठमोठे गणपती कसे बनवत असतील त्याचा अंदाजच नाही मित्रांनो. एवढा वरती चढा, ते गणपती बनवा, ते कसं चढत असतील आणि कसे बनवत असतील, या फळ्यांवर फळे कसे आजूबाजूला तयार करत असतील. ताडदेवचा इच्छापूर्ती तर खूप म्हणजे खूप भारी बनणार आहे हा गणपती बनल्यावर. मित्रांनो, येत्या पंधरा ऑगस्टला सुद्धा आगमन आहेत.
इथे अकरा तारखेला आगमन झालेले आहेत. काळा चौकीचा झाला आहे, परत खेतवाडीची सातवी गल्ली झाली आहे. अजून बरेच पाच सहा गणपतीचे आगमन झालेले आहेत. तर त्याच्या त्याचा ब्लॉग मी टाकलेला आहे. काळा काळा चौकीचा महागणपतीचा ब्लॉग मी टाकलेला आहे, तुम्हाला वाटलंच तर बघून घ्या. तर खूप छान पद्धतीने लोकांनी आप तर खूप छान आगमन केलेलं आहे काळा चौकीच्या महागणपतीच्या आगमना मंडळांनी खूप म्हणजे खूप छान पद्धतीने आगमन सोहळा पार पाडलेला आहे. तर तो ब्लॉग आपल्या चॅनलवर आलेला आहे, तुम्ही बघू शकता जाऊन. ते हे बघा, साचे पण बाजूला ठेवलेले आहेत. हे बघा, इथं ते इथं पण गणपती तयार झा होणार आहे. आणि हे बॅनर लावलेत, कोणाचं आगमन कधी आहे तुम्ही बघू शकता. चला
सो फायनली गाईज, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. वर्कशॉपमध्ये एंट्री दिली नाही कारण सगळं बंद होतं, काम चालू आहे त्यांचं, म्हणून जाऊ दिलं नाही. बाहेरून काढा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलचं नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.